जय शिवराय, जय आदिवासी, जय संविधान. आज मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आमच्या उपोषणाचा पाचवा दिवस उजाडलेला आहे, तरी हे सरकार झोपेचं सोंग घेत आहे. कदाचित या सरकारला झोप लागलेली असेल किंवा या सरकारला जाग येत नसेल, तर आम्ही या बधीर साहित्य सरकारला एक सांगतो, आमच्या मागण्या ज्या आहेत या मागण्या तुम्ही विचारात घ्या. कारण की तुमच्यातला जो सचिव असतो, सचिवाला देखील या ठिकाणी इथं यायला वेळ नाहीये किंवा आम्हाला सचिवाची देखील भेट भेटत नाहीये. कदाचित महाराष्ट्राचे जे मंत्री महोदय आहे यांना अवताला चुकलं की काय, अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह आता उपस्थित होतो. आम्हाला या सरकारला एक विचारायचं आहे, 5 दिवसापासून आम्ही या ठिकाणी आमचं आंदोलन चाललेलं आहे. या ठिकाणच्या मंत्री महोदय असतील, या ठिकाणचे अधिकारी असतील, यांना एवढी सवड देखील भेटली नाही. आणि एखादी नटी म्हणजे एखादी हिरोईन नाचली, तिच्या मागून पुढून कॅमेरे, आणि हा मंत्री झाला का तो त्याच्यावर कमेंट पास, तो त्याच्यावर कमेंट पास. मग मला एक म्हणायचं आहे, आझाद मैदान या ठिकाणी अनेक आंदोलक या ठिकाणी बसलेले आहेत. आता मला या आंदोलकांना तुम्ही प्रत्यक्ष त्यांना जाऊन भेट घ्या की किती आंदोलकांच्या या मंत्री महोदयांनी त्यांचे प्रश्न मार्गी लावले, किती लोक त्यांना जाऊन भेटले. पण एखादी बाई नाचली का तिच्या माग अख्खेच्या अख्खे लोटांगण. मग मला एक म्हणायचं आहे, या ठिकाणी प्रत्येक जण, आम्हाला काय या ठिकाणी हाऊस नाही आलेली, प्रत्येकाला घर आहे, दार आहे, प्रत्येकाला परिवार आहे, प्रत्येकाला घरी जायचं आहे. मग हे सरकार, कारण की हे सरकार एक तर शेतकऱ्यांच्या बाजूने नाही, दुसरा मुद्दा गोरगरिबांच्या बाजूने नाही, तिसरा मुद्दा हे जनतेचा सरकार नाही. आता आम्हाला देखील आता हे सरकार हे भाड्याने आलेलं आहे की काय, का हे भाड्याचं सरकार आहे की काय, अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह आता या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आम्ही संविधानिक दृष्टिकोनातून भारतीय संविधानाला अनुसरून आम्ही आमच्या मागण्या या ठिकाणी मागत आहोत. तर आम्हाला देखील ज्या सरकारकडे आम्ही अपेक्षा नाही ठेवत आहे, त्या सरकारने आमच्या बैठका घ्यावा, बैठका घेऊन विचारात घ्यावा. या मागण्या आम्ही या सरकारकडे ठेवतो. आणि हे दळभद्री सरकार काय करतं? दुर्लक्ष करतं. आम्हाला सरकारला देखील एक अवेलना आहे, एक विचारणा आहे, आमच्या मागण्या देखील तुम्ही विचारात घ्या. काय मागणी मागितली आहे हो आम्ही? काय मागणी मागितली?
पाठीमागच्या रूम मधला मोबाईल
ज्यांनी भारतीय संविधान 2 वर्ष 11 महिने 18 दिवसाची राज्यघटना निर्माण केली, ज्यांनी 6763 जातींचा अभ्यास करून भारतीय संविधान लिहिलं, 6 डिसेंबरला त्यांना अग्निडाग दादर या ठिकाणी चैत्यभूमीला दिला, तर त्या दादर रेल्वे स्टेशनचं नाव चैत्यभूमी करावं ही मागणी आम्ही राज्य सरकारकडे ठेवलो.
गहाळ झालेला आहे. कोणी जर कोणाकडे आलेला असेल तर आणून द्यावं ही विनंती. त्याच्या पाठीमागच्या रूम मधील मोबाईल गहाळ झालेला आहे.
आणि ज्यांनी 1.5 दिवसाची शाळा शिकून साहित्यिक झाले, त्यांनी फकीरासारखी कादंबरी ज्यांनी लिहिली, ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न का देऊ नये? ज्यावेळेस मुंबई गुजरातला जात होती त्यावेळेस माझी मैना गावाकडे राहिली. या चळवळीतून, कामगारांच्या चळवळीतून त्यांनी अख्खा महाराष्ट्र आणि मुंबई त्यांनी वाचवली. मग त्यांना आम्ही भारतरत्न मागतोय. काय वावगी मागितली? आम्हाला महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, सामाजिक न्याय मंत्र्यांना एक हात जोडून विनंती आहे, आमच्या मागण्या तुम्ही विचारात घ्या, अन्यथा आम्हाला तुम्हाला विचारात घ्यायची वेळ येईल. असं कुठल्याही प्रकारचं कृत्य आमच्याकडून होऊन देऊ नका. उद्याकडं कायदा सुव्यवस्था जर बिघडली तर यास आपण स्वतः, आपलं प्रशासन, आपलं सरकार हे स्वतः जबाबदार असेल, अशा प्रकारचं या ठिकाणी मी नमूद करतो. आणि आमच्या मागण्या ज्या आहेत या मागण्या या सरकारने विचारात घ्यावा. जय भीम, जय संविधान, जय आदिवासी, जय शिवराय.